नगरपालिकेला रितसर पत्र दिलं आहे की हे सगळे जेवढे अनधिकृत बॅनर आहेत हे तात्काळ काढले पाहिजेत, याची कुणाची गय करू नका, नाही तर आम्ही अजितदादाच्या गाडी पुढं उद्याच्याला आम्ही आडवं पडू. बॅनर आणि झेंडे जी काढलेत, जे अनधिकृत जे सगळे बॅनर लागलेत हे बॅनर काढले पाहिजेत. आम्हा अजित पवारांना येण्याबद्दल किंवा अजित पवारांनी बॅनर त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावण्याबद्दल आमचं मत नाही, त्यांनी सगळं बीड रांगवावं आम त्याच्याबद्दल नाही. पण आमचे बॅनर अजितदादा यायलेत म्हणून जर काढीत असतील तर मग अजितदादांना दुसऱ्या पक्षाची अलर्जी आहे का? त्यांचं वडीलोपार्जित विचार केला तर त्यांचं सगळं पूर्व सगळे शाखा पक्षाचे आहेत. अशी परिस्थिती तुम्ही विचारा अजितदादांना.
काय नमस्कार, लोकनीती न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो आणि एका नव्या विषयाला आज सुरुवात करतो. बीडमध्ये बॅनर युद्ध जे आहे ते पुढे येताना दिसतंय, कारण की अजितदादा पवार हे दोन दिवसाच्या बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांचे बॅनर लागलेत. मात्र शेतकरी कामगार पक्षाचे बॅनर हे बॅनर लावायच्या आधी काढण्यात आलेत. भाई मोहन गुंड या सगळ्या विषयानंतर आक्रमक झालेत. काय त्यांची भूमिका आहे आपण जाणून घेऊ. भाई, तुमचे बॅनर काढण्यात आलेत आणि अजितदादा यांचे लावण्यात आलेत, काय भूमिका आहे एकंदरीत?
खरं तर कुठला बी कार्यक्रम असला तर कुठल्याही पार्टीचा असो किंवा एखाद्या चळवळीतला जयंतीचा कुणाचाही असो तर एक दोन चार दिवस अगोदर एक दोन दिवस नंतर असे बॅनर कुणी पण लावणं साहजिक आहे, त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी झाली पाहिजे. मात्र आम्ही तीन ऑगस्टला नाना पाटील अण्णाभाऊ साठेंची जी जयंती होती आणि पक्षाचा वर्धापन दिन, त्या निमित्तानं आम्ही दोन आणि एक तारखेला एक ऑगस्टला आम्ही आमच्या सहकार्याने इथं शहरामध्ये बॅनर लावले. ती बॅनर लावतात का नाही तर त्यांनी कार्यक्रमाच्या आदल्या रात्रीच सगळे झेंडे आणि बॅनर सगळे घेऊन गेले. मग अजित पवार या आणि आम्ही कर्मचाऱ्यांना विचारलं त्या नगरपालिकेच्या की कशामुळं काढत आहेत, म्हणजे अजितदादा येत आहेत. मग जर तुम्ही अजितदादा येत आहेत म्हणून जर दुसऱ्या पक्षाचे तुम्ही झेंडे आणि बॅनर काढीत असताल तर हे चुकीचं नाही का? ही पक्षपाती वागणूक नाही का? मग तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही रिकाम्या जागेमध्ये हजारो लाखो होल्डिंग लावायला लावा, आमचा त्याच्यावर आक्षेप नाही. मात्र तुम्ही आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना दाबादाबी करताय, मग ही मजुरी नाही का तुमची? तर हे आम्ही चलू देणार नाहीत. आम्ही आज नगरपालिकेला रितसर पत्र दिलं आहे की हे सगळे जेवढे अनधिकृत बॅनर आहेत हे तात्काळ काढले पाहिजेत, याची कुणाची गय करू नका, नाही तर आम्ही अजितदादाच्या गाडी पुढं उद्याच्याला आम्ही आडवं पडू.
मला सांगा, अजितदादा बॅनरबाजी संदर्भामध्ये जास्त काही ॲक्टिव्ह नसतात, ते कायम सांगत असतात बॅनर लावू नका, सत्कार करू नका, हार करू नका, मग हे कोण नेमकं करतंय?
नाही, नेते कुणी बी कार्यकर्त्यांना तसंच सांगत असतात करू नका म्हणून, मात्र खाली लाभधारक कार्यकर्ते काही शांत बसत नसते. तर हे गुत्तेदार पोचलेले आहेत त्यांना ते त्यांना दाखविण्यासाठी हे करावंच लागतं. मग आमचे झेंडे आणि आमचे बॅनर का काढले तुम्ही? आमचे बी राहू द्यायचे, तुमचे तुमचे लावा ना तुम्ही, आमचा कुठं तुम्हाला विरोध आहे? मात्र आमचे झेंडे आणि आमचे जे बॅनर काढले ना याच्यावर आम आम्ही आज अनधिकृत बॅनर काढा म्हणून मागणी केली आहे सी ओकडे आणि कलेक्टरकडे.
विषय नगरपालिकेचा आहे, मात्र तुम्ही अजित पवार यांच्या विरोधात का भूमिका घेता?
नाही, विरोधात नाही, आपण कुणाच्या विरोधात भूमिका नाही आमची. आमचे बॅनर आणि झेंडे जे काढलेत, जे अनधिकृत जे सगळे बॅनर लागलेत हे बॅनर काढले पाहिजेत. आम्हा अजित पवारांना येण्याबद्दल किंवा अजित पवारांनी बॅनर त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावण्याबद्दल आमचं मत नाही, त्यांनी सगळं बीड रांगवावं आम त्याच्याबद्दल नाही. पण आमचे बॅनर अजितदादा यायलेत म्हणून जर काढीत असतील तर मग अजितदादांना दुसऱ्या पक्षाची अलर्जी आहे का? त्यांचं वडीलोपार्जित विचार केला तर त्यांचं सगळं पूर्व सगळे शाखा पक्षाचे आहेत.
अशी परिस्थिती तुम्ही विचारा अजितदादांना.
काय भूमिका असेल आता तुम तुमचे बॅनर जर परत लागले नाही तर?
नाही, बॅनर बॅनर परत तर आता कार्यक्रम झालेला आहे आमचा, मात्र हे जे अनधिकृत बॅनर आहेत हे बॅनर काढले पाहिजेत. कुणीतरी तुम्ही सत्तेत आहेत म्हणून तुमचे बॅनर लावायचे आणि आमच्यासारख्या ब- गरीब कार्यकर्त्याचे काढून टाकायचे, हे चुकीचं आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि जर बॅनर संध्याकाळी नाही निघले तर आम्ही उद्याच्याला अजितदादांची गाडी अडवणार. मी
आणि गाडी अडून नेमकं काय विचारणार अजितदादा?
विचारणार दादांना आम्ही की तुम्ही बारके बारके पक्ष तुम्हाला संपवायचेत का? तुम्ही सांगितलं का आपले होल्डिंग काढा आणि बाकीचे हाकलून द्या, असं विचारणार ना. तुम्ही सांगितलं होतं बारामतीच्या धर्तीवर आम्ही बीडमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करू म्हणून, हे काम आहे का तुमचं लोकांचं अशा पद्धतीचं?
बघू शकतो भाई मोहन गुंड जे आहेत ते या बॅनर त्यांच्या हटवल्यानंतर आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली. आमचे बॅनर काढलेत, मात्र आता हे जे काही अनधिकृत बॅनर जे आहेत ते तात्काळ हटवण्याची मागणी मोहनभाई गुंड यांनी केली आणि असं नाही घडलं तर उद्या अजितदादा पवार यांचा ताफा जो आहे तो आम्ही अडवणार आणि त्यांना या सगळ्या संदर्भामध्ये जाब देखील विचारणार विचारण्याची भूमिका भाई मोहन गुंड यांनी घेतलेली.